यवतमाळ वाशिम लोकसभा उमेदवारीसाठी गोंधळात गोंधळ सुरू. सौ राजश्री पाटील यांनी माघार घेतल्याची माहिती. यवतमाळ वाशिम लोकसभेच्या निवडणुकीसाठी महायुतीच्या उमेदवारासाठी गोंधळात गोंधळ सुरूच आहे. काल यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघासाठी महायुतीच्या उमेदवाराची राजश्री पाटील यांच्या नावाची घोषणा करण्यात आली होती. परंतु काल रात्री राजश्री पाटील यांनी माघार घेतल्याचे समजले आहे. राजश्री पाटील यांनी माघार घेण्याचे कारण अजून समजू शकले नाही, परंतु भावना गवळी व त्यांचे समर्थक आक्रमक झाल्याने माघार घेतली अशी चर्चा रंगली आहे. उमेदवारी अर्ज भरण्याची आज शेवटची तारीख आहे. त्यामुळे आता यवतमाळ ते वाशिमपर्यंत भाजपने सर्व इच्छुकांना फॉर्म भरण्यासाठी तयार राहण्याचे सांगितले आहे. यातच भाजप कार्यकर्त्यांना तुम्ही कोणाचा फॉर्म भरण्यासाठी आले अशी विचारणा केली असता त्यांनी आम्हाला सुद्धा माहीत नाही कोणाचा फॉर्म भरायचा, आम्ही फक्त फॉर्म भरायला आलो आहे असे सांगितले. तसेच एका कार्यकर्त्याने तर आम्हाला आता महायुतीने सगळे इच्छुक उमेदवारांच्या नावाची चिठ्ठी टाकावी आणि नशिबाने ज्याची चिठ्ठीत नाव निघेल त्याला उमेदवारी द्यावी, मग त्यात मदन येरावार असो, मोहिनी नाईक असो, भावना गवळी असो की संजय राठोड असो किंवा इतर कोणी इच्छुक असो, ज्याच्या नशिबात उमेदवारी आली त्याला उमेदवारी द्यावी आणि उमेदवार पडल्यास त्याला नशिबाचा खेळ समजून सोडून द्यावे अशी गमतीदार प्रतिक्रिया दिली. आता महायुतीचा यवतमाळ वाशिम लोकसभेच्या उमेदवारीचा तिढा सुटतो का? हा महायुतीचा सावळा गोंधळ कुठपर्यंत चालतो, कोणाला उमेदवारी मिळते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.